जीवनात सुखी आणि यशस्वी होण्यासाठी टिप्स. सकारात्मक विचार करा. आपल्या विचारांची दिशा आणि मनोवृत्ती बदलणे हे यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचारानेच जीवनात सुख आणि यश मिळवता येते. ध्येय निश्चित करा. आपले जीवनाचे ध्येय स्पष्ट असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे ध्येय ठरवून त्यासाठी प्रयत्न करा आणि लहान लहान ध्येय साध्य करत चला. समय व्यवस्थापन करा. वेळेचा योग्य वापर करणे म्हणजे यशाच्या मार्गावर एक मोठा पाऊल ठरते. प्राधान्यक्रम ठरवून काम करा. स्वस्थ शरीर आणि मन. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हा यशस्वी जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि ध्यान या गोष्टी आपल्याला फिट आणि समाधानी ठेवतात. शिकण्याची वृत्ती ठेवा. नवीन गोष्टी शिकत राहा. त्याने आपली क्षमता वाढते आणि आपल्याला अधिक संधी मिळतात. संपर्क साधा. योग्य लोकांशी संबंध ठेवा. चांगल्या मित्रमंडळाने आणि मार्गदर्शकांच्या सल्ल्याने आपली दिशा सापडू शकते. द्रुत निराकरण करा. अडचणी येतातच, पण त्यावर त्वरित आणि शांतपणे प्रतिक्रिया द्या. पराजयाची भीती न बाळगता पुन्हा उभे राहा. धैर्य ठेवा. यश मिळवण्यासाठी वेळ लागतो. धैर्याने आणि ठराविक योजनांनी आपले उद्दिष्ट साध्य करा. आभार व्यक्त करा. आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दल आभार व्यक्त करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. चांगली सवयी निर्माण करा. दररोज एक चांगली सवय जोपासा, जसे की वेळेवर उठणे, वाचन करणे किंवा साधी शिस्त पाळणे. यश आणि सुख हे एकमेकांशी जोडलेले आहेत. आपल्याला त्याची दिशा मिळवण्यासाठी मेहनत, सकारात्मकता आणि धैर्य आवश्यक आहे.